Audio Jungle.
अभूतपूर्व शेतकरी गर्दीत तासगावात चक्काजाम, खासदार संजयकाका पाटील यांचे कर्जमुक्तीसाठी एल्गार. निसर्गाचा लहरीपणा आणि सरकारी धोरण यामुळेच शेतकरी कर्जबाजारी झालाय. त्यामुळे शेतकऱ्यांची कर्जमुक्ती करणारी सरकारची जबाबदारी आहे. बळीराजाच्या, सामान्य जनतेच्या बाजूने बोलणारा आवाज क्षीण झालाय. या जगाचा पोशिंदा असणाऱ्या शेतकऱ्याच्या, सर्वसामान्यांच्या प्रश्नाला वाचा फोडल्याशिवाय हा संजय पाटील गप्प बसणार नाही, अशी भीमगर्जना खासदार संजय काका पाटील यांनी केली. शेतकरी कर्जमाफी या प्रमुख मुद्द्यासह शेतकऱ्याच्या प्रमुख मागण्यांसाठी तासगाव येथे आयोजित चक्काजाम आंदोलनाला अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला. आपल्या शेळ्या, मेंढ्या व पाळीव जनावरांसह आलेले हजारोंच्या संख्येने शेतकरी, शेकडो ट्रॅक्टर यामुळे शहर व ग्रामीण भागातून येणारे रस्ते पूर्णपणे ब्लॉक झाले होते. प्रचंड मोठी वाहतूक कोंडी झाल्याचे चित्र दिसून येत आहे. सोमवारी सकाळी 9:30 वाजता तासगाव येथील बस स्थानक चौकात चक्काजाम आंदोलनाला सुरुवात झाली. शेतकरी आपल्या वाहन, ट्रॅक्टर, जनावरांच्यासह प्रचंड मोठ्या संख्येने आलेले होते. ट्रॅक्टर, बैलगाडी तसेच शेळ्या, मेंढ्या यांचीच संख्या इतकी प्रचंड होती की तासगाव शहराच्या सर्व प्रमुख रस्त्यावर बघेल तिकडे शेतकरी व त्यांची वाहने दिसत होती. शहराच्या बाहेर आणि किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा लागल्याचे चित्र दुपारपर्यंत दिसत होते.
अजून लग्नाला अडचणी आहे, काय परिस्थिती आहे, कुठं विदर्भात जावा, मराठवाड्यात जावा, कर्नाटकात जावा, तिथनं मुली आणा, कितीतरी पोलीस स्टेशनच्या केसेस आज आपल्याला दिसत आहेत. लग्न झालं महिनाच्या आत त्या मुली पुन्हा तिथनं निघून गेलेल्या आहेत सोनं नाणं घेऊन. खरं का नाही परिस्थिती? आणि कुणी मांडायचंय का नाही? आणि मांडणाऱ्याच्या बरोबर तुम्ही ताकदीनं उभारलं पाहिजे. मी तुम्हाला आज सांगतो, पुढचा राजकीय जीवनाचा सगळा अंधार समजून हा संजय पाटील तुमच्या बरोबर आहे. पण माझी तुम्हाला एक विनंती आहे, हा लढा ना प्रसिद्धीसाठी ना कुठल्या पक्षाच्या फायद्यासाठी. शेतकरी हाच पक्ष, शेतकरी हाच नेता समजून काम करूया आणि ही लढाई जिंकण्यासाठी सगळे आपण संघर्ष करूया. आता काही माणसं म्हणतील मिळवल्याशिवाय आपल्याला या ठिकाणी स्वस्थ बसता कामा नये. काय होणार आहे? काही माणसांचे मला फोन आले, कशाला शहीद व्हायला निघाला, सरकारच्या विरोधामध्ये या शेतकऱ्याचा आवाज चीन झालाय. कुणी काढायचा? मी माझ्या मुलाला सांगितलं महिन्यापूर्वी, मला निरोप आले, काही मंत्री माझ्या घरी येऊन गेले, मला सांगितलं संजय काका मुलाला आमच्या पक्षात द्या. मी सांगितलं, अरे माझ्या मुलाची जशी मला काळजी आहे तसं मुलाप्रमाणे वाढवणारी ही माझी मायबाप जनता, यांची मला काळजी करायची आहे. मला काही भाषणं करण्यासाठी आता कुठली निवडणूक नाही. लोकसभेला आपला पराभव झाला, का झाला, कशामुळे झाला, काय झालं, समाज.